Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता गणपती येत आहे आणि आपल्याला गणपतीसाठी गोड असा मस्त प्रसाद करायचा आहे. तर आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर चला फ्रेंड्स, आपण उकडीचे मोदक कसे करतात हे बघणार आहोत. तर पहिले आपण सारण करून घेणार आहोत. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये मी किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि ते चांगलं परतवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलदोडी पावडर आणि गूळ टाकून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करणार आहोत. जास्त वेळ आपल्याला परतवायचं नाही आहे, कारण आपल्याला सारण ते कडक होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडंसंच आपल्याला गरम तव्यावर परतवून घ्यायचं आहे. तर इकडे मी उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आपण पहिले पाणी गॅसवर ठेवून घेणार आहोत. त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे, तूप टाकायचं आहे आणि आपण याच्यात दूध पण टाकू शकतो, पण मी नाही टाकलेलं आहे. दूध आणि पाण्याने पांढरे शुभ्र पीठ होतं आणि त्याच्याने आपले उकडीचे मोदक खूप छान होतात. तर इकडे आपण एक कप पाणी घेतलेलं आहे, तसंच इकडे आपण एक कप पीठ घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर एक दोन मिनटं आपण झाकून देणार आहोत, म्हणजे चांगलं पीठ वाफून जाणार आहे. तर इकडे आपलं पीठ होतच आहे आणि नंतर इकडे दुसऱ्या गॅसवर आपण एका पातेल्यामध्ये गरम पाणी करणार आहोत. त्याच्यावर गाळणी ठेवायची आहे, कारण आपल्याला उकडीचे मोदक तयार झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला वाफवायचे आहे. तर इकडे आता पीठ बघू शकता तुम्ही की झालेलं आहे. तर पाणी लावून त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ होतं. तर पीठ झाल्यानंतर आपण साच्याच्या साहाय्याने आपण मस्तपैकी मोदक तयार करून घेणार आहोत. तर आता आपण मोदक तयार करायला घेणार आहोत. तर मोदकची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. बाय.